मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणाऱ्या शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर अखेर काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू झाले असून या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत गेल्या अनेक वर्षापासून पालघर जिल्ह्यातील लोकप्रिय MAJHA BHUMIPUTRA चॅनलने वेळोवेळी बातम्या प्रसिद्ध करून शासन दरबारी मागणी केली होती. शिरसाड वज्रेश्वरी या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. खड्डे व पावसाळ्यात रस्त्यावर चिखल होत असताना आतापर्यंत रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक अपघात घडले आहेत. अपघातात अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत, तर शेकडो जण जखमी झाले आहेत. या रस्त्याचे काँक्रिटीकरण करावे अशी मागणी येथील ग्रामस्थ व वाहन चालकांनी केली होती. याबाबतच्या बातम्या माझा भूमिपुत्रने नेहमी प्रसिद्ध केल्या होत्या. तसेच येथील स्थानिक पत्रकार मित्रांनी देखील याबाबत वर्तमानपत्रात वृत्त प्रसिद्ध केली होती. रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला मंगळवारपासून सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र या मार्गावरील वाहनांची वर्दळ पाहता मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होणार असल्याने याबाबत वाहतूक पोलिसांना विशेष नियोजन करावे लागणार आहे. यासाठी येथील स्थानिक वाहन चालकांनी व रिक्षा चालकांनी सहकार्य करून रस्त्याच्या कामासाठी गती देणे आवश्यक आहे. महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. शिरसाड परिसर हा महापालिका क्षेत्रात येत असल्याने नारळ न फोडता कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मात्र जर आचारसंहिता नसती तर कामाच्या शुभारंभाचे अनेक नारळ फुटले असते. अनेक रील व फोटोबाजी करून राजकीय कार्यकर्त्यांनी रस्त्याचे काम आमच्यामुळेच झाले असा गाजावाजा केला असता. मात्र श्रेयवादाची ही लढाई आता मिटली आहे.